Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
विरोध करू नको. धर्म.
संविधान मार्गदर्शन शिबिर रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा चिंचपाडा आर दोन करंजाडे येथे इंडियन सोशल मूव्हमेंट अध्यक्ष सविता कदम, महाराष्ट्र अध्यक्ष प्रकाश कदम आयोजित संविधान मार्गदर्शन शिबिर जातीनिहाय जनगणना ते जाती निर्मूलन या विषयावरती मार्गदर्शन इंडियन सोशल मूव्हमेंट संस्थापक अध्यक्ष आनंदा ओवाळे यांनी केले. या मार्गदर्शनासाठी चिंचपाडा पनवेल परिसरातील बंधू भगिनी उपस्थित होत्या.
मी प्रकाश कदम आणि आज इंडियन सोशल मूव्हमेंट संघटनेच्या वतीने पनवेल शहरामध्ये आम्ही हा कार्यक्रम राबवला होता. खरं तर आपण हा विचाराल की हा कार्यक्रम तर लाव म्हणजे ठेवण्याचा म्हणजे आपला उद्देश काय? तर देशामध्ये जी काही आता परिस्थिती आहे, एकीकडे राम मंदिर बावीस तारखेला झालं आणि राम मंदिर झाल्याच्या नंतर लोकांनी सांगितलं की राम मंदिर जे आहे सरकारच्या पैशातून नाही, तर ते हे जनतेच्या पैशातून झालं. तर त्या राम राम मंदिरला दहा हजार करोड रुपये जमा होऊ शकतात आणि नऊशे करोड रुपये त्याचं व्याज येऊ शकतं. तर त्याच स्थितीमध्ये महात्मा फुले फुलेवाडामध्ये महात्मा फुलेंची शाळा का होऊ शकत नाही देणगीमधून, हा आमचा प्रश्न होता. म्हणजे आम्हाला एकंदरीत सांगायचं आहे की ज्या प्रकारे संविधानावरती घाला घालण्याचं काम चाललं आहे, सरांनी जसं सांगितलं की बासष्ट हजार शाळा बंद झाल्या, मग बासष्ट हजार शाळा बंद करून एकीकडे दहा हजार करोड खर्च करून नऊशे करोडचं व्याज घेऊन मंदिराची व्यवस्थापना करणं हे कुठेतरी असंवैधानिक आहे. आणि ते मला असं वाटतं की भारताच्या कलम एकवीस अ चं हे उल्लंघन केलं जातं असा आमचा आरोप आहे या व्यवस्थेवरती. आणि त्याच अनुषंगाने लोकांमध्ये जनजागृती करण्याचं काम मोठ्या प्रमाणामध्ये करत आहोत, आतापर्यंत केलं आहे, पुढेही करू. आणि आपण मी पुन्हा एकदा रायगड सम्राट आणि माझे मित्र अशा आशिष साबळे यांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो की तुम्ही आमच्या या कामाची दखल घेतली. खरं तर सरांनी सांगितल्या पद्धतीने की बेसिक कामासाठी लोक एकत्र येत नाही, तरी पण आम्ही आमच्या पद्धतीने जी काही लोकं या ठिकाणी जमा केली ती लोकं घेऊन पुढे जाऊ आणि असेच कार्यक्रम राबवतो.
जय भारत. मी सविताताई सोनावणे कदम. इंडियन सोशल मूव्हमेंट ही जशी दोन हजार सहा या सालापासून जी सुरुवात केली आहे ती आतापर्यंत थांबली नाही, कारण त्या संघटनेचा मूळ जो पाया आहे हा संविधानाच्या विचारांवर आधारित आहे. आणि संविधान म्हणते की कोणालाही या देशातून अन्याय होईल असं वागता येणार नाही, कारण संविधान आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुता हे देतच देतं, पण त्यासोबतच तुम्हाला विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना याचंही स्वातंत्र्य देतं, दर्जाची आणि संधीची समानता देतं. पण हे करत असताना आपण आपल्या संविधानाला किती समजून घेतलंय, आपण या संविधानाला कुठपर्यंत येतोय आणि हा संविधानावर देश जो चालू आहे तर त्याची किती अंमलबजावणी होते याकडे सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. कारण आम्ही ज्या देशात राहतो, आम्ही ज्या देशात वागतो, राहतो, त्याचं नाव भारत आहे. आणि हे घ्यायला पण आमचे जे आम्ही ज्यांना प्रधानमंत्रीपासून साधारण नागरिकापर्यंत हे त्याचं नाव वेगवेगळ्या प्रकारे घेतं. ज्या देशाचं नाव भारत हे घ्यायला आमचे प्र प्रधानमंत्री किंवा इतर जे कोणी असतील ते घ्यायला लाजतात. त्यांनी आधी हे संविधान समजून घेण्याचं मला इथे कुठेतरी असं नमूद करावं असं वाटतं, कारण ज्या देशामध्ये आम्ही राहतो त्याला भारतच म्हणावं आणि आम्ही भारतीय आहोत ही जी संकल्पना आम्ही अख्ख्या भारताभर राबवत आहोत. कारण मी आहे या भारताचा नागरिक, ही जी संकल्पना आहे ही जोपर्यंत आपण आपल्या अंगी जोपर्यंत बांधत नाही तोपर्यंत या देशातून जाती ह्या नष्ट होणार नाहीत. कारण जाती निर्मूलन जर करायचं असेल तर कुठेतरी तुम्हाला हा स्टॉप करावा लागेल. तुम्ही प्रत्येक जाती जर स्वतःला बांधून घेत असाल तर मग जेव्हा आपण देशाच्या बाहेर जातो तेव्हा जात म्हणून जात नाही, तो भारतीय म्हणून जातो. आणि एक भारतीय म्हणून आपण ह्या देशामध्ये जो जगतो आहोत त्याला कुठेतरी राष्ट्रभावना जी निर्माण व्हायला पाहिजे ती प्रत्येकामध्ये निर्माण व्हावी यासाठी आम्ही भारतभर काम करत आहोत. त्यासोबतच संविधान मार्गदर्शन असेल किंवा संविधान शिबिर असेल किंवा आदिवासी असेल आणि इतर कुठल्याही जाती असो त्यांच्यापर्यंत हे संविधान जावं आणि घराघरात संविधानाचा सन्मान व्हावा असं आम्हाला वाटतं. म्हणून इंडियन सोशल मूव्हमेंट ही आजपर्यंत आणि पुढेही हे काम करत राहील आणि यासाठी आम्ही एक कटिबद्ध आहोत असं मी या ठिकाणी मानते. धन्यवाद तुमच्या सर्वांचे.
आम्ही आजच नव्हे तर गेली पंधरा वर्ष आम्ही संविधान जनजागृतीचं वस्त्या वस्त्यातून, प्रार्थना स्थळातून, वेगवेगळ्या कार्यालयामध्ये असे हॉल वगैरे घेऊन करत आहोत. पंधरा वर्ष हे सातत्यानं काम करतोय आणि काम करण्याचा उद्देश हाच की या देशामध्ये संविधानापेक्षा धर्म आणि जातीचं राजकारण चाललेलं आहे. या देशामध्ये जे जे भेद भारतीय संविधानानं नाकारले त्याच्यावरती या देशामध्ये राजकारण चाललंय आणि ह्या राजकारणामुळं समाजा समाजामध्ये दुही आणि द्वेष पसरला जातो, तिरस्कार निर्माण केला जातो, घृणा निर्माण केली जाते आणि थांबवणं भारताच्या संविधानाने या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला पहिल्यांदा जो आम्ही हा शब्द वापरलेला आहे, आम्ही या शब्दात सगळ्यांना एकत्रित केलेला आहे. परंतु गेल्या सत्तर पंच्याहत्तर वर्षामधल्या राजकीय लोकांनी आम्हीच तू आणि मी, तुम्ही आणि आम्ही हा शब्द वापरून करून या देशामध्ये जे समाजामध्ये वेगळ्या प्रकारचं विष निर्माण केलं आहे ते वाचवण्यासाठी या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला समता, स्वातंत्र्य, न्याय आणि बंधुता जी भारताच्या संविधानाने दिलेलं आहे याचं मोल, ह्याचं महत्त्व सांगायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचा अमूल्य असा जो मताचा अधिकार दिलेला आहे. जगामध्ये जे जी लोकशाहीचे प्रमुख राष्ट्र होती त्या लोकशाहीच्या राष्ट्रामध्ये महिलांना मताचा अधिकार मिळवण्यास मिळवण्यासाठी आहे ना रक्तरंजित घटना कराव्या लागल्या, तर महिलांना मृत्यूला सामोरं जावं लागलेलं आहे. परंतु भारताच्या संविधानामध्ये एका पेनाच्या फटकाऱ्यानं या देशाच्या प्रत्येक स्त्रीला मताचा अधिकार दिलेला आहे आणि तो मताचा अधिकार या देशातल्या प्रत्येक स्त्रीनं श्रद्धेपेक्षा, अंधश्रद्धेपेक्षा एक तार्किक मुद्द्या स्वतःच्या विचाराला चालना देऊन योग्य उमेदवाराची निवड करावी. योग्य उमेदवार जर निवडला, स्त्री असो अथवा पुरुष, तर देशामध्ये जे अराजक सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे ती थांबेल. माझ्या सगळ्या मताधिकार मताधिकार बजावणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला माझं म्हणणं आहे की शांतपणे विचार करा, नीटपणे विचार करा आणि कुणाच्याही शब्दाला कुणाच्याही मोहाला बळी न पडता या देशाच्या विकासासाठी काम करणारी माणसं. विकास म्हणजे रोड नव्हे, विकास म्हणजे मोठमोठे इमारती नव्हे, तर विकास भारताच्या संविधानात सांगितलेला आहे कल्याणकारी राज्याचा. आणि त्या कल्याणकारी राज्यामध्ये शिक्षण आणि आरोग्य या दोन गोष्टी मात्र या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला मोफत मिळायला पाहिजे. शिक्षण, आरोग्य आणि रोजगाराच्या संदर्भामधल्या याच्यापासून त्यांनी दूर जायला सुरुवात केली. आज शिक्षणाच्या बाबतीमध्ये जर विचार करायचा म्हटलं तर महाराष्ट्र सरकारनं एका बाजूला आमचे मित्र जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन उभा केलं आणि आंदोलनाला एवढ्या मोठ्या प्रमाणात समोर आणलं आणि दुसऱ्या बाजूला पासष्ट हजार शाळा बंद करून टाकलेल्या. आमच्या मुलांचा पायात जर ठिसूळ असेल, आजची पॉलिसी काय आहे? ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी शाळा बांधाव्यात, ज्यांच्याकडे पैसा आहे त्यांनी शाळा शिकावं आणि मग रिझर्वेशन जे आरक्षण हे कुठे मिळणार? जरांगे पाटलांना माझी एक विनंती आहे की त्यांनी मुळामध्ये आहे की ना शिक्षण सगळ्यांना सक्तीचं आणि मोफत याच्यासाठी आहेत की नाही संपूर्ण समाजाला उभं करावं आणि इथल्या सरकारला सांगायला पाहिजे की शिक्षण कमीत कमी वय वर्ष अठरापर्यंत तरी सगळ्यांना शिक्षण सक्तीचं आणि मोफत. कारण आम्ही हा लढा गेली वीस वर्ष घेऊन चाललो. या संविधानानं जो स्वातंत्र्य समतेचा अधिकार दिलेला आहे, जे मताचा अधिकार दिलेला आहे, त्या संविधानाच्या वेगवेगळ्या अनुच्छेदानुसार सुप्रीम कोर्टाने त्याचा जो अर्थ लावलेला आहे तो सर्वसामान्यपर्यंत जाऊन सांगणं, त्यांना त्या पद्धतीचं शिक्षण देणं आणि त्यांना खऱ्या अर्थानं लोकशाही काय हे सांगून देणं, याच्यासाठी आम्ही प्रा प्रामुख्याने प्रयत्न करतोय. पण इंडियन सोशल मूव्हमेंट संघटनेची स्थापना जी झाली ती दोन हजार सहाला राईट टू एज्युकेशन हा जो बिल आलं, कायदा तर नऊला आला आणि त्याची अंमलबजावणी दहाला झाली, पण ते कायदा येण्याच्या पूर्वी येणाऱ्या भविष्यात काय काय धोके आढळतात हे धोके घेऊन आम्ही इंडियन सोशल मुवमेंटच्या लोकांनी कामाला सुरुवात केली आणि ते धोके आज दिसू लागले. दोन हजार तीनला मी बोलत होतो, पाच रुपये वाढलेले आहेत, पाच हजार कधी होतील पत्ता लागणार नाही, सरकारी शाळा बंद होतील. त्यावेळेस मी सांगत होतो सगळ्या खाजगी होणार आहे. वीस वर्षानंतर आत्ता थोडीफार लोकांना जाग यायला लागली, गळ्या म्हणजे नाकापर्यंत पाणी आलं. म्हणून शिक्षणावर मुळातच आम्ही चालू केलं होतं. बेसिक कामावरती काम करतो, बेसिक काम, आणि तेच सांगतो, त्याचंच उत्तर देणं बेसिक काम. आणि माझ्या देशामध्ये बेसिक कामावरती लोक लवकर एकत्रित येत नाही.
त्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भुलभुलयाचं इव्हेंट साजरे करायचे, लोक इव्हेंटला लवकर जातात, त्यांच्या मूळ प्रश्नावर लोकांना एकत्रित वेळ नाही. तरीही पूर्ण महाराष्ट्रामध्ये आहेत, कारण अनेक ठिकाणी आमचे कार्यकर्ते याच्यावर काम करत आहेत. मग ते आदिवासी लोकांमध्ये असो आणि हे असं वर्कशॉप असो, शिक्षणावर काम करत असो, भारतभर मी स्वतः वेगवेगळ्या विषयावरती लोकांना माझ्या भूमिका प्रबोधनाच्या मी जातो आणि काम महाराष्ट्रातल्या बहुतेक अठ्ठावीस जिल्ह्यामध्ये सध्या आमचं काम चालू आहे. त्यातल्या त्यात प्रामुख्याने भारताच्या संविधानामध्ये पहिले ते चार भाग आहेत आणि सामान्य माणसाने ते चार भाग समजून यायला पाहिजे. पहिला भाग आहे तो या देशाच्या संदर्भात, या देशाचं नाव काय असायला पाहिजे, या देशामध्ये आहे सरकारच्या भूमिका काय पाहिजे, देशामध्ये एखाद्या राज्याचं नाव बदली करण्यात ते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो नागरिकाचा. आणि आपण सगळेजण जाणता की दुसरा भाग जो नागरिकात नागरिकत्वाचा आहे, नागरिकत्वाच्या संदर्भात सुद्धा या आजच्या राजकारणाच्या काय भूमिका. तिसरा भाग जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे, तो मूलभूत अधिकाराचा भाग आहे. आणि चौथा भाग जो आहे त्याला म्हणतात राज्याची मार्गदर्शक तत्व. आणि ती निर्देशक तत्व जे आहेत की नाही ते लोकशाहीमध्ये जनतेचा खरा अधिकार काय ते तिथे सांगितलं. बाबासाहेबांचं एक वाक्य सांगतो मी, इथे थांबतो या विषयावरती, की उमेदवार निवडणुकीमध्ये आहेत का आश्वासन देतात, पक्ष सुद्धा जाहीरनामे प्रसिद्ध करतात, परंतु त्याप्रमाणे नाही वागलं तर बाबासाहेबांना प्रश्न विचारला होता तर त्यांच्यावरती आपण आहे की कायदेशीर काही कारवाई करू शकतो. तर बाबासाहेब म्हटले की भारताच्या संविधानामध्ये त्यांच्यावर त्या प्रकारची कोणतीही कायदेशीर कारवाई करता येणार नाही, पण प्रत्येक पाच वर्षांनी आहे की ना त्याला लोकांच्या न्यायालयामध्ये यावं लागेल आणि हे न्यायालयात आणण्याचाच प्रचार आहे की मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही करत आहोत.